अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला अकरा माळी करत असताना, खूप जण रोज अकरा माळी करतात, अकरा माळी जप करत असताना आपल्याला जप करताना मनामध्ये वाईट वाईट विचार येतात, जप करत असताना आपल्याला जांभळी येते, जप करत असताना आपल्याला जप करावं वाटत नाही, जप करत असताना मन एका ठिकाणी स्थिर होत नाही. याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जणांची इच्छा असते अकरा माळी जप करायचा, पण दिवसामधून पन्नास मिनिटं, आपल्या चोवीस तासामधून पन्नास मिनिटं कोणीही देऊ शकत नाही. खूप जणांना आता खूप घाई आहे, कुठं जायचंय आणि किती पैसा कमवायचा आहे हे प्रत्येकालाच माहिती आहे. आता दिवसभरातून आपण पन्नास मिनिटं, फोर्टी फाय मिनिट्स, पंचेचाळीस पन्नास मिनिटं आपण दिवसभरात देऊ शकत नाही. आणि जे देतात ते खूप म्हणजे तुम्ही महा स्वतःसाठी करताय, तुम्ही महाराजांसाठी थोडी करताय. आपण जे जप करतो आपल्यासाठी करायला पाहिजे. खूप जण जप करतात पण त्यांना जप करताना त्यांचं मन स्थिर नसतं, नुसतं माळी काउंट करत असतात, सट पट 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 टीव्ही बघणं, लोकांशी गप्पा मारणं, या विषयावर बोलणं, त्या विषयावर बोलणं. पण तसं नाही ना, आपलं मन एकाग्र व्हायला पाहिजे. आपण जेव्हा पैसे मोजत असतो तेव्हा बरोबर मन एकाग्र होतं, जेव्हा हॉटेलमध्ये बाहेर जेवण करत असतो तेव्हा बरोबर मन एकाग्र होतं, पण जप करताना मन एकाग्र नाही होत. खूप जण म्हणतात आम्हाला जप करताना झोप येते. तुम्हाला जर पिक्चर मध्ये बसवलं तुम्हाला तीन घंटे, तुम्हाला कधीच झोप येणार नाही, मस्त पिक्चर बघणार. पण पंचेचाळीस मिनिटं तुम्ही अकरा माळी महाराजांचा जप करताना तुम्हाला झोप येते, याचा विचार करायला पाहिजे. माळी माळ घेऊन तुम्ही जप करायला पाहिजे किंवा काउंटर मशीनवर तुम्ही जप करा, माळ घेऊन जप करा. एकदा जप करायला बसले तर तुमच्या मनामध्ये एक विचार पाहिजे, आपल्या मनाला तुम्ही समजायला पाहिजे की आता आपल्याला पन्नास मिनिटं किंवा पंचेचाळीस मिनिटं एका ठिकाणी बसायचं आहे. आसन घ्यायचं, आपलं स्वतःचं आसन पाहिजे, जपमाळ आपली स्वतःची पाहिजे. आणि रोज जर मनापासून तुम्ही महाराजांचं नामस्मरण केलं, कोणत्याही गुरुचं करा असं म्हणत नाही मी, ह्याच गुरुचं करा त्या तसं नाही, तुम्ही कोणाचाही जप करा, आपले गुरु असेल, इष्टदेवता असेल, गुरु दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज, आपले गुरु कोणतेही गुरु असेल, तुम्ही त्यांचा जप करत असाल, गुरुमंत्र घेतला असाल, फोर्टी फाय मिनिट्स जर तुम्ही रोज जप केला तर तुमच्या शरीराभोवती एक प्रकारचं कवच निर्माण होतं, तुमच्या वाणीमध्ये एक प्रकारची धार येते.
त्वचा एक प्रकारचं तेज निर्माण होतं. आणि खूप जण काय म्हणतात, मग आम्ही जप करतो दादा पण आमचं मनच लागत नाही. कसं काय मन लागणार आहे? तुमचं मन लागणार कसं काय? कारण की तुमचं मन भटकत असतं. आपल्या मनाला आपण कंट्रोल केलं पाहिजे. मनाला सांगितलं पाहिजे की आता जप करायचं आहे. तुम्ही अगोदरच मोबाईल बघून घ्या. काही काही जण जप करताना मोबाईल खेळतात, मी खूप ठिकाणी बघितलेले. मी जे बघितलेलं आहे ते आपल्याशी बोलतोय. खूप जण जप करताना मोबाईल बघता, काही काही जण टीव्ही बघता, काही गप्पा मारता, विनाकारण कोणत्याही राजकारणी काही गप्पा मारतात, ते त्याच्याशी काही काडी मात्र संबंध नाही. म्हणून जेव्हाही जप करत असाल तर तुम्ही सगळ्यात पहिले गोमूत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यायचं, संकल्पयुक्त जप करायचा. अकरा माळी जप जर आपण केला तर आपली जी मनोकामना आहे ती पूर्ण होतेच. आपण महाराजांच्या जवळ जातो. जेवढं आपण महाराजांच्या जवळ जाणार तेवढी आपली सेवा होत असते. तर आपण रोज रात्री साडेनऊ वाजता सामूहिक जप असतो, त्याच्यामध्ये बघतो आपण की माळ करताना मला पण माळ करत असताना मला पण कधी कधी जांभळ्या येत्या. कशामुळे येतात? आपले दोष असताय, आपले दोष असतात, मला पण जांभळ्या येतात. आणि जांभळ्या आल्यावर काय होतं, मग आपण ह्या कानाला एक हात लावायचा, ह्या कानाला एक हात लावायचा, मन शुद्ध करायचं आणि मनामध्ये विचार, वाईट विचार कोणाबद्दल आणायचे नाही, चांगले विचार पण आणायचे नाही, वाईट विचार पण आणायचे नाही, कोणाबद्दल काहीच बोलायचं नाही. आपण आपला शांतपणे जो जप आहे तो जप करावा. तुम्ही जप मनातल्या मनात पण करू शकता, मोठ्याने पण करू शकता. आणि जपाची संख्या जेवढी जशी जशी वाढेल तस तसं तुमचं मन एकाग्र होऊन जाईल. अकरा माळी जप करता म्हणजे खूप मोठी अवघड आहे का? खूप जणांना वाटतं मग दादा आम्हाला एका ठिकाणी बसणं होत नाही, खुर्चीवर बसा दादा, मग आम्ही प्रवास करत असतो, जॉब करत असतो, ते करता करता करा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही जप करायचं. आणि हे जे आहे ना, ह्या गोष्टी आपण खूप म्हणतो आमचं मन स्थिर राहत नाही, ह्या नुसता आपण म्हणतो ना नुसतं विरोध करण्यासाठी हे तुम्हाला जप करू देत नाही. कोण कोण नाही करू देत? तुमचा आळस, मन स्थिर होत नाही, झोप येते, मनामध्ये वाईट प्रकारचे विचार येतात. तर हे जे प्रवृत्ती, मोह, माया, या काम, क्रोध, मद, मत्सर, मोह हे सोडायला पाहिजे. ह्या गोष्टी ना हळूहळू कमी करायला पाहिजे. तुम्ही रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्या. आपण जप करत असाल ते कोणाला सांगायचं नाही, आपले किती जप झाले ते कोणाला सांगायचं नाही. आणि मन स्थिर करून एक जागा स्थिर करायची. रोज तुम्हाला जप करायचा आहे, रोज करायचा आहे. रोज जेवण करतो आपण, रोज टीव्ही पाहतो, रोज सगळ्या गोष्टी करतो. तसंच चोवीस तासामध्ये आपण कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं आपल्या गुरूंसाठी द्यायला पाहिजे. फोर्टी फाय मिनिट्स आपल्या गुरूंसाठी द्यायला पाहिजे. तुम्ही जर हे असं लगत लगातार कंटिन्यू सहा महिने किंवा एक वर्ष जर केलं तर तुमच्यातला तुमचा स्वतः फरक तुम्ही स्वतः बघा. तुम्ही एक वर्षानंतर तुम्ही कुठं असणार आहे, तुमची आध्यात्मिक शक्ती वाढेल, तुमचं मौन व्रत धारण करेल. समोरच्याने तुम्हाला किती शिव्या दिल्या, समोरच्याने खूप शिव्या दिल्या, तुमच्याबद्दल वाईट वाईट बोलला, काही बोलला, त्याला बोलू द्या, त्याच्या मनातला राग पूर्ण मोकळा होऊ द्या. आपण प्रतिक्रिया द्यायची नाही, आपण शांत राहायचं, कारण की आपण केलेली सेवा सगळ्या त्या व्यक्तीला जात असते. म्हणून तुम्हाला कोणी नावं ठेवू द्या, कोणी तुम्हाला शिव्या घालू द्या, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण आपली सेवा मनापासून करायची. कोणी चांगलं बोललं म्हणून आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही, कोणी वाईट बोललं म्हणून पण आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही. म्हणून कधीही लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये आपण मनापासून सेवा करायची आणि एक वेळ ठरवून घ्या, सकाळी जप करा किंवा संध्याकाळी जप करा, जपाची संख्या वाढवा. खूप जण म्हणणार दादा मग आम्हाला अकरा माळी करायला आम्हाला बसाच वाटत नाही. खूप जण आहे बसा वाटत नाही त्यांना, कारण की मन चंचल असतं ना, पाच मिनिटं कोणी बसू शकत नाही. आता हा व्हिडिओ पण खूप जण स्किप करून बघत असेल, तसं नाही, पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला याच्यातून काय घ्यायचं आहे, बोध काय घ्यायचा आहे की जप करताना मन एकाग्र करायचं. अकरा माळी झाल्याशिवाय महाराजांवर पूर्ण नामस्मरण करायचं. अकरा माळी झाल्यावर तुम्ही मोकळे. आणि महाराजांचं जे कवच असतं ते आपल्या सोबत असतं. म्हणून आपण कधीही जप करताना मनामध्ये कोणतेही वाईट विचार आणायचे नाही. आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्या, रामरक्षा स्तोत्र वाचायचं, तसं पाणी प्यायचं आणि मनामध्ये किंतु परंतु नाही आणायचे. काळे कपडे असेल ते जप करताना काळे कपडे घालायचे नाही, किंतु परंतु नाही आणायचं. जपमाळ आपली जपमाळ आपण स्वतः ठेवायची, आपली जपमाळ कोणाला द्यायची नाही, कोणासमोर जप करायचा नाही. कोणी जर तुमच्याकडे पाहुणे आले आणि तुम्ही जप करत बसले, तसं नाही करायचं. जप हा एकांत ठिकाणी करायचा, कोणी तुम्हाला बघणार नाही, काही नाही, या पद्धतीने जप करायचा. जपामध्ये गुंतून जायचं. एक एक जण डोळे बंद करून करता, जपामध्ये गुंतून घ्यायचं, महाराजांचं नामस्मरण करायचं. आणि जबरदस्ती जप करून नाही, पण तुम्ही सलग सहा महिने किंवा एक वर्ष सलग जर जो व्यक्ती जप करतो त्याची सगळी मनोकामना तर पूर्ण होतेच, महाराजांचं दर्शन पण होतं. जर तुमचं तेरा कोटी नामस्मरण झालं, तुमच्या गुरुमंत्र असेल, कोणत्याही गुरूंचा मंत्र जर तुम्ही तेरा कोटी जर केला तर तुम्हाला त्या गुरूंचं दर्शन लागतं. तेरा कोटी म्हणजे खूप अवघड नाहीये, तुम्हाला रोज जपाची संख्या वाढवावी लागेल. मग खूप जण म्हणणार दादा मग आम्ही काम धंदे सोडायचे, हेच करायचे का? तसं तुम्हाला कोणी सांगितलं नाही. म्हणजे महाराजांनी सांगितलं की प्रपंच करावा नेटका, आधी प्रपंच करा मग परमार्थ करा. मग त्याच पद्धतीने रोज अकरा माळी जप करा. फोर्टी फाय मिनिट्स इनफ आहे, फक्त पंचेचाळीस मिनिटं द्या महाराजांसाठी. तुम्ही जर महाराजांसाठी चोवीस तासामधून पंचेचाळीस मिनिटं जर दिले तर महाराज तुमचं पूर्ण संरक्षण करतात. बाकी दुसरं काही आवश्यकता नाही. खूप जण मग खूप जण खूप जण म्हणतात दादा मग आम्हाला वेळच भेटत नाही. तुम्हाला मोबाईल बघायला वेळ भेटतो, तुम्हाला टीव्ही बघायला वेळ भेटतो, तुम्हाला लोकांना शिव्या घालायला वेळ भेटतो, तुम्हाला चाडी करायला वेळ भेटतो, सगळा वेळ भेटत असतो प्रत्येकाला. बारा चोवीस तास म्हटलं मी, सकाळी रात्री बारा तर दुसऱ्या दिवशीचे बारा, चोवीस तासामध्ये तुम्ही कधीही जप करू शकता. अकरा माळी जप करायला कोणतंही बंधन नाहीये. काउंटर मशीन घ्या, चप्पल काढा पायातली, बूट काढा, काउंटर मशीनने जप करा. प्रवासात जप करा, प्रवास करत असेल प्रवासात करा, जेवताना करा, कसाही करा. अखंड नामस्मरण जर ठेवलं तर महाराजांची जी सेवा आहे ती आपल्याकडून होत असते. मनामध्ये किंतु परंतु आणू नका, मन स्थिर ठेवा आणि जास्त ताण घ्यायचा नाही. एवढा जप व्हायला पाहिजे, तेवढा जप व्हायला पाहिजे असं विचार करू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.